हॅलो नमस्कार मित्रांनो, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो मी यासंबंधी बनवलेला आहे की यूट्यूब क्षेत्रामध्ये जेव्हा आपण वर्क करतो तेव्हा आपल्याला सक्सेस का नाही मिळत लवकर. तर चला व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया. तर माझा स्वतःचा मी अनुभव सांगते. जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हा मला काही गोष्टी बऱ्याच माहीत नव्हत्या की आपण इथे कशा प्रकारे काम करायचं आहे, कशा प्रकारे आपण यशाच्या दिशेने वाटचाल करू शकतो, ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण एक हाऊसवाईफ, जेव्हा आपल्या आजूबाजूचे कोणी करत नाहीत ती गोष्ट जर आपण करायला हातात घेतली तर आपल्याला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणजेच की आपल्याला घरातूनच सपोर्ट मिळत नाही, पहिल्यांदा तर घरातूनच मिळत नाही. विचार करा, जर घरात आपल्याला सपोर्ट नसेल तर बाहेर काय मिळणार, असं पण असतं. तर हसणारे असतात, बोलणारे असतात, ट्रोल करणारे असतात, ह्या सगळ्यांचा सामना करून आपल्याला या क्षेत्रामध्ये टिकून राहावं लागतं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तर ही की आपल्याला टिकून राहावं लागतं आणि हेच सर्वात कठीण आहे. यूट्यूबवरती आपण सक्सेस होत नाही याचं सगळ्यात मोठं कारण तर हेच आहे की आपण टिकून राहत नाही. आपण काय करतो, आपल्याला समस्या आल्या, अडचणी आल्या की लगेच आपण विचार करतो की नाही नको, आपल्याच्याने काय होणार नाही आणि आपल्याच्याने काय झेलू शकणार नाही आपण या गोष्टींना, आपण विचार करतो आणि मध्येच आपण ब्रेक करतो. आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे आपल्या घरी जेव्हा लहान मुलं वगैरे असतात ना, तेव्हा बरेचदा आपण एक प्रॉपरली टाईम नाही देऊ शकत या क्षेत्रासाठी. आणि प्रॉपरली टाईम न देऊ शकल्यामुळे आपण दररोजच्या दररोज व्हिडिओज अपलोड नाही करू शकत. नेमकं लोकांना काय बघायचं आहे हे आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे आपण इथे अयशस्वी होत राहतो. आपला भरपूर असा टाईम इथे इन्व्हेस्ट आपण करतो तरीसुद्धा आपण यशस्वी होत नाही. माझ्या स्वतःच्याबद्दल म्हणाल तर माझ्या स्वतःच्याबद्दल असंच झालेलं आहे. दोन वर्ष दोन वर्ष झालेले आहेत, आपलं चॅनल अजूनही मॉनिटाईज झालेलं नाही आहे. तर बघू, पण पण आता मात्र चॅनल मॉनिटाईज होईल, कारण की चॅनलवरचे जे ॲनालॅटिक्स आहे ना ते एकदम पूर्णपणे माझं चेंज झालेलं आहे. पूर्ण जे माझे जे व्हिडिओचे जे हे आहे बाण असतो एक, तर तो बाण वरच्या साईडला आपला दाखवत असतो की तुम्ही ग्रो होत आहात, तुमचे व्ह्यूज वाढत आहेत, सबस्क्रायबर वाढत आहेत, असं आपल्याला वाय टी स्टुडिओ मध्ये दाखवत असतात. तर माझं जे म्हणणं आहे नवीन यूट्यूबरसाठी हेच की तुम्ही आज व्हिडिओ टाकला तर उद्याच लगेच तुम्हाला सक्सेस मिळणारी नाही आहे. इथं यूट्यूब हे असं क्षेत्र आहे जिथे तुम्ही आज सुरुवात केली की उद्याच तुम्हाला यश मिळणार नाही. इथे तुम्हाला वारंवार किंवा सातत्याने काम करावं लागतं. एक दिवस असा उजाडतो ज्या दिवशी तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि तुम्ही छान प्रकारे इथून अर्निंग करू शकता. एक छान प्लॅटफॉर्म आहे लेडीजसाठी, तर खूप छान आहे. तुम्ही घर बसल्या तुमची मुलं, तुमचं घर हे सगळं सांभाळून तुम्ही इथे काम करू शकता. पण जर तुम्हाला इथे काम करायचं असेल तर सातत्य खूप महत्त्वाचं आहे आणि सातत्य द्यायचं म्हणजे तुमच्या तुमचं स्वतःचं शेड्यूल जे आहे कामाचं ते करून तुम्हाला ह्यासाठी वेगळा टाईम काढावा लागेल. म्हणजे कधी कधी तुम्हाला स्वतःसाठीही टाईम भेटणार नाही एवढं. मी स्वतःचं सांगते ना, अगदी दुपारची झोपही मी घेत नाही. अगदी मला दुपारी झोप, मुलं झोपली की बऱ्याच बायकांचं असतं की मुलं झोपली की लगेच झोपून जातात वेळ असेल तर, पण मी झोपतसुद्धा नाही अगदी दुपारची. अगदी मी मी जेवढा मला वेळ मिळतो ना, जसा वेळ मिळतो ना तसं मी व्हिडिओज क्रिएट करण्याचा प्रयत्न करते. कारण की आपण प्रयत्न करायला का मागे हटायचं, तर यूट्यूबवरती आपण सक्सेस होत नाही. माझ्यासारखे जे छोटे यूट्यूबर्स आहेत, नवीन यूट्यूबर्स आहेत, त्यांना मी हेच सांगू इच्छिते की जर तुम्हाला इथे यशस्वी व्हायचं असेल तर काही चुका तुम्ही करू नका. सगळ्यात पहिली चूक म्हणजे तुम्ही सातत्य देत नाही. दुसरी चूक म्हणजे कारणं देत राहता की असं आहे तसं आहे म्हणून मग मला होत नाही, असं कारणं देता. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ॲनालॅटिक्स, वाय टी स्टुडिओमध्ये आपल्याला ॲनालॅटिक्स असतो, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता की तुमचं व्हिडिओचं काम कसं होत आहे. तुम्ही सगळे तुमचे जे व्हिडिओज आहेत ते एकदा स्क्रोल करून बघा की कोणते व्हिडिओज तुमचे व्हायरल जात आहेत. शॉर्ट्स व्हिडिओ असो किंवा लाँग व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन चेक करा, किंवा लाईव्ह असेल, तुम्ही काहीही करत असाल यूट्यूबवरती काम तुमच्या चॅनलच्या संबंधित जे काही करत असाल तर एकदा जाऊन तुम्ही चेक करा की कोणते व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. तर जे झालेले आहेत त्याच्याशी रिलेटेडच तुम्ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करा, जेणेकरून लवकरात लवकर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता. तर ही चूक आपण बरेचदा करतो, मी स्वतःसुद्धा केली. माझ्या चॅनलवर जे व्हिडिओज व्हायरल जात होते ते मी करायचे सोडून दुसरेच करत होते. पण जस्ट मला आत्ता समजलेलं आहे की आपल्या चॅनलवरचे जे लोकं आहेत, जे व्ह्युअर्स आहेत माझ्या चॅनलवरचे, ते जास्तीत जास्त मराठी जी गाणी आहेत त्यांना पसंत करतात, तर मी ते टाकण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यातही जास्तीत जास्त जे डॉक्टर बाबासाहेबांचे गाणे आहेत त्यांना ते जास्तीत जास्त पसंत करत आहेत लोकं माझ्या व्हिडिओजला, तर मी जास्तीत जास्त ते टाकण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे आपल्याला हे कळायला कळायला हवं की आपले कोणते व्हिडिओज व्हायरल जात आहेत, तर तेच आपल्याला बनवायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला बिलकुल डिमोटिवेट व्हायचं नाही आहे. विचार करा की तुम्ही आज एक व्हिडिओज अपलोड केलेला आहे आणि त्यावर एक एक दोन तीन चार पाच असे दहाच्या आतच व्ह्यूज येत असतील तर कोणीही निराश होईल. अगदी मीही होते निराश. मीही जेव्हा माझं वाय टी स्टुडिओ ओपन करते आणि एखाद्या दिवशी जर एकही सबस्क्रायबर नाही वाढला तर मलाही अगदी वाटतंच मनाला की चला आजची मेहनत काय आपली कामाला आली नाही, काहीच आपल्या चॅनलवर बदल झालेला नाही असं मलाही वाटतं. पण नाही, अगदी इथं या क्षेत्रामध्ये काम करताना तर ही गोष्ट अजिबात लागू होत नाही की डिमोटिवेट बिलकुल आपल्याला होत होता येत नाही. बिलकुल तुम्हाला हार मानायची नाही आहे, करत राहायचं आहे. कारण की हे एक असं क्षेत्र आहे की व्ह्युअर्सना काय बघायचं आहे हे आपल्याला माहीत नसतं. आपण जेव्हा रेग्युलरली कंटेंट क्रिएट करत राहतो करत राहतो त्यातून जाऊन कुठेतरी लोकांपुढे एक डाटा निर्माण होतो आपण बनवले याचा, आणि त्यातून जाऊन ते कोणता तरी व्हिडिओज बघतात, कोणता तरी एखादा व्हिडिओ व्हायरल जातो, असं होतं. म्हणजे असं आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही. आज एवढे सगळेजण यूट्यूबर्स आहेत, खूप सारे यूट्यूबर्स आहेत, तर ते प्रत्येकजण वेगवेगळ्या कॅटेगरीचे व्हिडिओज बनवतात. आणि आपण असं समजायचं नाही की मी मला तर माझ्याजवळ तर स्टँडच नाही आहे किंवा काही नाही. तुम्ही आजही माझं बघाल तर माझं मी स्टँडला लावलेला नाही आहे मोबाईल. इथे उशा ठेवलेल्या आहेत आणि उशाच्या वर माझा मोबाईल आहे. आहे माझ्याकडे स्टँड, तसा मी आत्ता आत्ता घेतलेला आहे. म्हणजे वर्ष दीड वर्ष तर मी बिना स्टँडचंच काम केलेलं आहे. नाही माझ्याकडे रिंग लाईट नव्हती आणि नाही स्टँड नव्हता, काही नव्हतं, तरीसुद्धा मी करायचे, करत राहायचे. नसलं तर नसलं म्हटलं, जसं जमायचं जमेल तसं मी करणार आहे आणि मी करत राहिले. मला विरोधक जे ट्रोलिंग सगळे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पण तरीही मी इथं टिकून राहिले. नाही म्हटलं मी काही चुकीचं दाखवत नाही, चुकीचं करत नाही, तर आपण का मागे राहायचं? आपल्या आजूबाजूचं कोणी करत नाही म्हणून आपण करायचं नाही असं कोणी सांगितलेलं आहे? आपल्याला जर छान प्रकारे बोलता येत असेल आणि आपल्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट होत असेल तर आपण नक्कीच करायला पाहिजे. तर जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत तर आपण यूट्यूबरवरती सक्सेस न होण्याचे हेच कारणं आहेत की आपण व्यवस्थितरित्या सातत्य देत नाही. कोणता मार्ग योग्य आहे की ज्यावर आपण काम करून आपण नक्कीच लवकरात लवकर सक्सेस होऊ, ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. दुसऱ्याच ट्रिक्स आणि त्या आपण बघत बसतो, कसं करायचं काय करायचं हेच बघत बसतो आणि त्यामध्ये आपण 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 स्वतः वर्कच करत नाही आपल्या चॅनलवरती. आपली ही सगळ्यात मोठी चूक आहे की तुम्ही इतरांचे जे ट्रिक्स वगैरे दाखवतात ना की ही ट्रिक वापरा, ती ट्रिक वा ट्रिक वापरा, सी ई ओ करा आणि काय काय करा, हे काहीही नसतं मित्रांनो. असेलही कदाचित, काय माहीत नाही मला, पण माझ्या चॅनलवर तर मी हे काहीही केलेलं नाही आहे, कोणत्याही ट्रिक्स वापरल्या नाही, कोणतंही काही केलं नाही. मी रेग्युलरली शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचे, त्यातही माझे जे शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल जात आहेत ते जास्तीत जास्त बनवण्याचा मी प्रयत्न करते आजही. आणि खरंच जे माझे व्हायरल जातात तेच व्हिडिओ व्हायरल जातात, बाकी सॉन्ग मी टाकते ना ते व्हायरल जात नाहीत. जे काही बाबासाहेबांवर आधारित जे व्हिडिओज बनवते तेच माझे व्हायरल जातात, म्हणून मी तेच जास्त बनवायचा प्रयत्न करते शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. तर लाँग व्हिडिओची लाँग व्हिडिओमध्ये म्हणाल तर माझे लाईव्ह जे आहेत ते जास्तीत जास्त व्हायरल जात आहेत. लाईव्ह माझे जे आहेत ते लोक बघायला आवडत आहेत त्यांना लाईव्ह माझी बघायला, त्यामुळे मग मी आता दररोज लाईव्ह मी डेली टाकण्याचा प्रयत्न करते, डेली करण्याचा. म्हणजेच माझं सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही जर यूट्यूबर आहात तर तुम्हाला ज्या गोष्टींमुळं तुमचं चॅनल ग्रो होईल त्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. तुम्ही जर म्हणाल तुमच्या मनानुसार तुम्ही व्हिडिओज टाकाल, तुमच्या मनानुसार कंटेंट करताल आणि तेच व्हिडिओ व्हायरल गेले पाहिजे, असं नाही. तुम्ही करा. स्टार्टिंगला जेव्हा तुमचे हजार सबस्क्रायबर बी कंप्लीट होत नाही ना, तेव्हा तुम्ही शॉर्ट व्हिडिओजच टाका, वेगवेगळ्या प्रकारचे टाका, काहीही टाका. पण एकदा जर तुम्हाला कळालं ना की कोणते व्हिडिओज व्हायरल जातील तर त्याच्याशी रिलेटेडच तुम्ही व्हिडिओज बनवत राहा, जेणेकरून तुमचं चॅनल अजून जास्त ग्रो होईल. तर बस मला हेच सांगायचं होतं की सातत्य द्या आणि बिलकुल हार मानू नका. कधी ना कधी तुमचंही चॅनल ग्रो होईल. तुमच्या चॅनलवर कसं तुम्हाला काम करायचं आहे ते तुमच्या व्यतिरिक्त कोणीही जाणू शकत नाही, तुम्हालाच करावं लागेल. तुम्हाला जे काही माझं सर्वात शेवटचं तर हे म्हणणं आहे की तुम्हाला जे येतं आहे ना ते करा. इतरांना काय, इतर लोकं कशा प्रकारे व्हिडिओज करतात, काय दाखवतात ते नका शोधू. तुम्हाला काय येतं आहे, तुम्ही काय करू शकता. कुकिंग व्हिडिओज टाकू शकता, मोटिवेशनल व्हिडिओ टाकू शकता किंवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओज तुम्ही करू शकता हे फक्त तुम्हाला माहीत आहे. तुमच्यामध्ये काय कला आहे ती कला आधी ओळखा आणि त्याच्याशी रिलेटेडच तुम्ही इथे काम करा, नक्कीच तुम्हालाही सक्सेस मिळेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you.